आता टायपिंग केल्यानंतर आता आपण जे पाहणार आहे की पेंटिंग कशी करायची. आता पेंटिंग कशासाठी करायची की जसं आपण कीबोर्डची टायपिंग केली काही दिवस, जेणेकरून कीबोर्डवर आपला हात बसतो आणि ही टायपिंग कीबोर्डची आपण दररोज करणार आहे 10 मिनिटं. त्यानंतर आता आपण पाहणार आहे की माऊस जो आहे तर माऊसनी पेंटमध्ये काम कसं करायचं. तर सर्वप्रथम माऊसची प्रॅक्टिस करण्यासाठी आपल्याला पेंट असतो. तर माऊस पकडत असताना पहा, हे लेफ्ट बटन आहे, हे राईट बटन आहे, हे दोन बोटं या ठिकाणी ठेवायची, अंगठा येतो या साईडला ठेवायचा, आपली दोन बोटं या साईडला ठेवायची आणि आपला हाताचा जो हा भाग आहे हा बरोबर या ठिकाणी करा असं ठेवायचा आणि जसं आपण टाटा बाय बाय करतो असं पद्धतीने माऊस काय करायचा या ठिकाणी पकडायचा, जेणेकरून थोड्याशा जागेमध्ये आपण पाहिजे त्या ठिकाणी माऊस हा घेऊ शकतो. आणि त्या ठिकाणी आता हे जे आहे पेंट, त्या पेंटमध्ये पेन्सिल वगैरे अशी प्रॅक्टिस करायची, असं डिझाईन करायचं. आता हे डिझाईन यांनी तयार केलेले आहे, तर अशा पद्धतीने डिझाईन तयार करायचं जेणेकरून माऊसची पण प्रॅक्टिस होते आणि पेंटचे अजून सुद्धा उपयोग आहे. आपण पेंट प्रोग्राम शिकवताना त्यामध्ये अजून आपण पाहूया. तर ही सेकंड स्टेप आहे आपली की ज्याच्यामध्ये फर्स्ट आपल्याला काय करायचं टायपिंग आणि सेकंडला आपण घेतो पेंट माऊसच्या प्रॅक्टिससाठी, जेणेकरून कीबोर्ड आणि माऊस हे दोन्ही काय होतात आपल्याला फ्रीमध्ये आपण हँडल करू शकतो त्यासाठी.